राहुल गांधी यांच्या आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. मतांच्या मोजणीत नाही तर राहुल गांधी यांच्या विचारात गडबड झाली आहे, असा टोला फडणवीस यांनी लगावला आहे. दरवेळी ते नवनवी आकडेवारी देत असतात, खोटं बोलतात आणि खोटी विधानं करतात, असं सांगत त्यांच्या वक्तव्याचा मुख्यमंत्र्यांनी निषेध केला.
खरं सांगायचं तर वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात, वेगवेगळे आकडे देतात. मागच्या वेळेस म्हणाले महाराष्ट्रात 75 लाख वोटर वाढले, आता म्हणाले महाराष्ट्रात 1 कोटी वोटर वाढले. दरवेळेस काहीतरी नवीन सांगून सनसनी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मुळात त्यांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांची जमीन संपलेली आहे आणि पुढच्याही निवडणुकीत त्यांना निवडून येता येणार नाही, बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही, म्हणून हे कव्हर फायरिंग आहे. पुनरावलोकन करणं हेच वोटर लिस्ट सुधरवण्याकरता महत्वाचं आहे. त्यालाही विरोध करायचा आणि वोटर लिस्ट खराब आहे असंही म्हणायचं, म्हणजे एक प्रकारे भारताच्या ज्या काही आपल्या लोकशाहीने तयार केलेल्या संस्था आहेत या संस्थांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारताच्या लोकशाही प्रक्रियांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते आहे, कारण त्यांना त्यांच्या पक्षाकरता कुठे भविष्य दिसत नाहीये.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध केलाय. विरोधी पक्षनेत्यांनी इतकं बेजबाबदार बोलणं दुर्दैवी असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. राहुल गांधी केवळ खोटा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ते यात यशस्वी होणार नाहीत, असंही शिंदे म्हणाले.
हरले की आरोप करायचा, जिंकले की गप्प बसायचं आणि म्हणून वोट चोरी वोट चोरी करा म्हणणारे खरे मोठे भ्रष्टाचारी आहेत. त्यामुळे त्यांना काय अधिकार आहे चोरी चोरी म्हणणारे? मी एवढंच सांगतो की जेव्हा ते हरतात, किंबहुना आता बिहारच्या निवडणुकांमध्ये ते हरणार आहेत याचा अंदाज त्यांना आता लागलेला आहे आणि म्हणून हे सगळं रडगाणं सुरू आहे. एक ग्राउंड तयार करायचं काम चालू आहे. राहुल गांधी खऱ्या अर्थाने याचा म्हणजे त्यांना निवडणूक आयोगाचं, निवडणुकीचं, मतांचं विरोधी पक्ष नेते असताना भान असायला पाहिजे.
राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत, तरीही ते वारंवार बेजबाबदार वक्तव्य करत असतात, असं भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांनी म्हटलंय. संविधानिक संस्थांबद्दल त्यांनी केलेलं विधान लाजीरवाणं असल्याची टीका त्यांनी केली आहे. हा देशातल्या मतदारांचाही अवमान असल्याचं ते म्हणाले.
राहुल गांधी जी विपक्ष के नेता हैं, इस तरह की गैर जिम्मेदाराना, शर्मिंदगी भरा टिप्पणी एक संवैधानिक संस्था पर कर रहे हैं. इसकी हम बहुत ही भर्त्सना करते हैं. ये राहुल गांधी की खीज है, उनका गुस्सा है, क्योंकि हिंदुस्तान की जनता वोट क्यों नहीं देती. और राहुल गांधी, आपके इस चाल, चरित्र और आचरण पर देश जनता आपको और नहीं वोट देगी.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच.